तुम्हाला ही अशी एकदम बारीक दोरीसारखी पायपिंग करायला शिकायचं आहे, एकदम परफेक्ट अशी, तेही जास्त स्टेप न वापरता अगदी 2-3 स्टेप वापरून आजही आपण पायपिंग बनवायला शिकवणार आहोत. अजिबात उलटी पडत नाही, काही नाही, एकदम परफेक्ट अशी येते. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खूप सोप्या टिप्स सांगून मी तुम्हाला ही पायपिंग बनवायला शिकवणार आहे. तर हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे बघा, हा जो ब्लाऊज आहे तो बोटनेक ब्लाऊज आहे, पाठीमागे बोटनेक आहे आणि पुढे डीप नेक आहे. तर यालाच मी तुम्हाला आता आज ब्लाऊजला पायपिंग करायला शिकवणार आहे. तर हा जो ब्लाऊज आहे तो 36 साईजचा ब्लाऊज आहे आणि पुढे बघू शकता डीप नेक आहे, जास्त डीप पण नाही, 5.5 इंच पुढचा गळा घेतलेला आहे मी आणि पाठीमागे बोट नेकसाठी मी 3.5 इंचाचा गळा घेतलेला आहे. अशा प्रकारचा हा ब्लाऊज आहे, फोर टक्स ब्लाऊज आहे. तर इथे बघा आता पाठीमागचा आणि पुढचा दोन्ही पार्ट मी रेडी करून घेतलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण शोल्डर जॉईंट करून घेऊया. तर शोल्डर ठेवताना बघा आपल्या जिथं आपल्याला पायपिंग करायची आहे ना गळ्याच्या साईडला तिकोन बरोबर पकडायचं आणि शिलाई मारून घ्यायची. इकडं बाहीच्या साईडला थोडंफार कमी जास्त झालं तरीही चालतं, पण आपल्याला पायपिंगच्या साईडला सरळ ठेवूनच आपल्याला इथं जोडून घ्यायचं आहे. तर इथे बघा, आणि बोट नेकला शोल्डर जोडताना पुढचा डीप नेक आणि पाठीमागचा जर बोट नेक असेल तर आपला जो पुढचा पार्ट असतो ना डीप नेकचा तो थोडासा पुढं ठेवून जोडायचा, म्हणजे बोट नेकच्या शेपला परफेक्ट असा मॅच होतो. नाही तर मग आपण दोन्ही पार्ट ओपन केले की मग बोट नेकचा भाग जो आहे तो थोडासा पुढं आल्यासारखा होतो. तर ही टिप तुम्ही इथं लक्षात ठेवायची आहे. तर इथे बघा आता आपले दोन्ही शोल्डर इथं जोडून झालेले आहेत, वरून दाब शिलाई पण दिलेली आहे, म्हणजे आपलं जे शिलाई मार्जिन असतं ते बाहेर येत नाही. तर इथे बघा आता आपल्याला पायपिंग करायची आहे. तर पायपिंग करण्यासाठी इथे मी कॉन्ट्रास्टमध्ये कपडा घेतलेला आहे. तर बघा ब्लाऊजला असं कॉन्ट्रास्टमध्ये बॉर्डर आहे, त्याच्यानुसारच मी इथं कपडा घेतलेला आहे. तर छोटे छोटे तुकडे होते ते त्याला जॉईंट करून मी थोडासा स्क्वेअरमध्ये इथं कपडा तयार करून घेतलेला आहे. तर पायपिंगसाठी आपल्याला नेहमी तिरकस कपडाच घ्यायचा. तर तिरकस कपडा बघा असा ट्रायंगलमध्ये फोल्ड करायचा, म्हणजे बरोबर आपल्याला तिरकस कपडा पायपिंगसाठी निघतो आणि त्याने एकदम परफेक्ट अशी पायपिंग येते. तर इथे बघा असं त्रिकोणमध्ये फोल्ड करून घ्यायचं, कारण असं आपण त्रिकोणमध्ये फोल्ड केलं ना मग तो कपडा बरोबर परफेक्ट असा खेचला जातो, त्याच्यामुळे पायपिंग जे आहे ते एकदम टाईट अशी बसते. तर इथे पायपिंगसाठी आपल्याला 1.5-1.5 इंचाच्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता बोटनेक असल्यामुळे इथे जास्त पट्ट्या काढायची जरूरत नाहीये, कारण बोटनेक आपला छोटाच नेक असतो ना, म्हणून तुमचा जर डीप नेक असेल तर तुम्ही इथं अजून पट्ट्या काढून घेऊ शकता. तर इथे बघा 1.5-1.5 इंचाची इथे मी दोन जाग्या मार्किंग करून घेतलं, सरळ लाईन आखून घेतली पट्टीने, म्हणजे आपण म्हणजे पट्ट्या आहेत त्या सरळ अशा निघतात. तर हे जे मार्किंग आपण केलेलं आहे ते इथे कट करून घेऊया.
आणि पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन प्रकार सांगणार आहे पट्ट्या कशा जोडायच्या, कारण बरेच असे मैत्रिणी असतात ज्या नवीन आताच म्हणजे शिकायला चालू केलेलं असतं, त्यांना ह्या क्रॉस पट्ट्या जोडायला जमत नाही. बऱ्याच वेळा एकसारख्या जोडल्या जातात किंवा परफेक्ट अशा जोडल्या जात नाहीत. तर पुढे मी दोन पद्धतीने कशा जोडायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. ते इथे बघा, एक तिरकसमध्ये पट्टी ठेवायची आणि दुसरी त्याच्या ऑपोजिट साईडला. ते इथे बघा दोन्ही अशा ठेवायच्या. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, इथे बघा असा आपला काटकोन तयार झाला पाहिजे, म्हणजे लक्षात राहत नाही ते अशा तिरक्या पट्ट्या कशा जोडायच्या. तर इथे बघा अशा प्रकारे ठेवायच्या आणि नंतर अशी तिरकी शिलाई मारून घ्यायची, मग सरळ आपली परफेक्ट अशी पट्टी तयार होते. आता दुसरी पद्धत सांगते, सरळ कापून घ्यायची पट्टी आणि दुसरी पण पट्टी सरळ कापून घ्यायची आणि ह्या पण अशा आपला प्लसचं चिन्ह असताना त्याप्रमाणे ठेवायचं आणि इथं बघा अशी तिरकी लाईन आखून घ्यायची, म्हणजे खूप सोप्या पद्धतीने ते आपली पट्टी जोडून होती. तर ह्यातली कुठली पद्धत तुम्हाला सोपी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. तिथे बघा आता दोन्ही पट्ट्या इथं जोडून झालेल्या आहेत. आता आपण पायपिंग करायला घेऊया. आता पायपिंग करताना सुरुवातीचा जो पुढचा टोक आहे तिरका तो आपल्याला इथं कट करून घ्यायचा. आणि व्हिडिओ शूट करत होते तिथं मध्येच व्हिडिओ ऑफ झाला, त्याच्यामुळे व्हिडिओमधला शूट झाला नाही, पण मी परत तुम्हाला एकदा इथं पायपिंग करायला दाखवते. तर बघा पट्टी जी आहे त्याची डबल फोल्ड करून घ्यायची आणि पूर्ण गळ्याला आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. पाव इंच मार्जिन सोडून, जास्त मार्जिन आतमध्ये सोडायचं नाही, फक्त पाव इंच एवढं मार्जिन सोडायचं आणि आतल्या साईडला जो एक्स्ट्राचा कपडा असेल ना तो इथं कट करून घ्यायचा. आतल्या साईडला आपल्याला जो कपडा आहे ना तो थोडासाच ठेवायचा, जास्त जर ठेवला तर पायपिंगच्या बाहेर आपला कपडा दिसतो. बघा बऱ्याच वेळा असं होतं, आपण पायपिंग केली तरी बाहेरच्या साईडला हा जो मार्जिनचा कपडा आहे तो दिसतो, तो दिसू नये म्हणून बाकीचा एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. आता पायपिंग करण्यासाठी बघा असं नखाने थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे परफेक्ट अशी पायपिंग आपली गोल येते. आता त्याच्यानंतर इथे बघा हा पुढचा कपडा तो आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि जे मार्जिन आहे ना तिथे बघा आतल्या साईडला टाकायचा आणि हा पायपिंगचा कपडा आहे त्या मार्जिनच्या वरून टाकायचा आणि आपल्याला जेवढी कमी जास्त पायपिंग हवी आहे तेवढं गोल ठेवायचं आणि बाकी जो एक्स्ट्राचा कपडा आहे ना तो सगळा आतल्या साईडला फोल्ड करायचा. आणि शिलाई मारताना जे आपले पायपिंगचे आणि कपड्याची खाच आहे ना बरोबर त्या खाचेमध्ये शिलाई मारायची, म्हणजे जी पायपिंग आहे ना ती शिलाई एकदम परफेक्ट अशी दिसते आणि शिलाई आपली दिसत नाही मारल्यासारखी, एकदम परफेक्ट अशी आपली पायपिंग येते. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आणि सगळीकडे सेमच फोल्ड करायचं, म्हणजे आपली पायपिंग जी आहे ना ती सगळीकडे एकसारखी येते. आतलं मार्जिन बरोबर आतल्या साईडला टाकायचं आणि त्याच्यावरून ह्या जो पायपिंगचा कपडा आहे ना तो टाकायचा, म्हणजे मार्जिन आहे ते आपलं बाहेर दिसत नाही आणि आपला ब्लाऊजही फिनिशिंगला खूप छान दिसतो. आणि मेन म्हणजे आपली जे पायपिंग आहे ना तीही पलटली जात नाही. आतल्या साईडला मार्जिन जास्त ठेवलं ना मग ते मार्जिन बाहेरच्या साईडला दिसतं कधी कधी आणि पायपिंगसुद्धा पलटते, त्याच्यामुळे मार्जिन कटिंग करून घ्यायचं कंपल्सरी.
तिथे बघा आता पूर्ण गळ्याला आपली इथं पायपिंग झालेली आहे. इथं पुढच्या साईडला आल्याच्या नंतर सुद्धा पुढे जो आपण एक्स्ट्राचा कपडा ठेवलेला असतो तो आतल्या साईडला व्यवस्थित असा फोल्ड करायचा आणि शेवटला लॉक करायचा व्यवस्थित. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट अशी पायपिंग आलेली आहे, एकदम बारीक आणि सगळीकडे एकसारखी, आणि तेही अगदी फिनिशिंगमध्ये दोन्ही साईडला फिनिशिंग येते, पुढच्या साईडला आणि पाठीमागच्या साईडला सुद्धा तेवढीच फिनिशिंग असते. बघू शकता अजिबात पलटत वगैरे नाही, एकदम परफेक्ट अशी आली आहे. तर कसा वाटला आजचा हे व्हिडिओ, तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हाईप करायला विसरत जाऊ नका, हाईप नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याला धन्यवाद. आणि अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.